या. घरी होतात का?
Sir, sir, just.
हां, मी आता सांगितलंय मला पहिली गोष्ट म्हणून नार्कोटिक्समध्ये मला ॲक्शन पाहिजे.
जी सर.
बरोबर की नाही?
येस.
आपल्याकडे स्कूल, 11वी कॉलेजेस आहेत.
जी सर.
ड्रग्ज जास्त आता हे MD असेल किंवा त्या गोष्टी सगळ्या ह्या आता या तरुणांमध्ये जास्त आहे.
जी सर.
बरोबर की नाही? आता क्रिसमस आहे, 31st आहे.
जी sir.
याच्यामध्ये ज्या काही पार्ट्या चालतात तिकडे स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या.
Yes sir, yes.
मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह असताना मी अजिबात मी सायकल सहन करणार नाही. मी असं स्ट्रिक्ट आहे.
Right sir. Right sir.
बरोबर की नाही?
Right sir.
दुसरी गोष्ट, तुमच्या सायबरचं तुमचं कोण बघते? कदम कोणतरी आहे, बरोबर की नाही? कदम कोणतरी आहे ते गेले सुट्टीवर.
Abhay Kadam. Yes.
2 दिवस गेले सुट्टीवर.
जी जी.
बरोबर की नाही?
Yes sir.
सुट्टीवर गेले तर चार्ज कोणाला देऊन गेले?
सर, चार नंतर जो रेग्युलर ऑफिसर, डिटेक्शन ऑफिसर sir, त्याला.
कोण detection officer?
Labade sir, day duty करून गेले आपले सर. आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी 35 वर्षापूर्वीचा सर मर्डरचा आरोपी पकडला.
बोलले मला, पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवा आहे.
Yes sir.
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत?
Yes sir.
बरोबर की नाही? त्याच्यामध्ये ॲक्शन किती आहेत?
Yes sir.
ते मला पाहिजे.
Yes sir.
मला माहिती पाठवा रात्रीपर्यंत आज. उद्या सकाळपर्यंत पाठवा.
Yes. Yes sir.
बरोबर, माझ्या ऑफिशियल ईमेल आयडीवरती ईमेल करा.
Yes sir.